ठाण्यात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराची चौकशी करावी, शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गद्दार कंपनीने ठाणे महापालिका अक्षरशः लुटून खाल्ली आहे. ठाणे महापालिकेत भिकेला लावण्याचे काम शिंदे यांनी सुरू केले असून आता अधिकारी देखील कोणाला जुमानत नाही. ठाणे पालिकेत लूटमार, भ्रष्टाचार सुरू असून कामाचे ऑडिट झाले पाहिजे, त्यामुळे चौकशी लावावी आणि सुरू असलेली लुटालूट थांबवावी अशी मागणी शिवसेना नेते राजन विचारे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाण्यात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराची चौकशी लावावी तसेच चुकीचे काम घडू नये म्हणून चांगला अधिकारी महापालिकेमध्ये पाठवावा अशी मागणी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिकेला स्वतःचे धरण नाही, शहरातल्या कचऱ्याचा प्रश्न सुटलेला नाही, त्याचप्रमाणे अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट झाला असून गेल्या अडीच वर्षात नागरी कामे रखडली आहेत. याला सर्वस्वी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच जबाबदार असून आता शिस्त लावण्याची वेळ आली आहे. चुकीचे काम घडू नये म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालावे असे देखील विचारे यांनी सांगितले. आज शिवसेना नेते राजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेत शिंदे गटाचा भांडाफोड केला.
कार्यकर्त्यांना त्रास देणे, कार्यकर्त्यांच्यावर खोट्या केसेस टाकणे, एवढ्याशिवाय दुसरं त्यांचं काही काम या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये केलं नाही. आणि म्हणून मी खास करून आज भाजपचे आमदार आदरणीय मला वाटतं केळकर साहेब यांनीसुद्धा त्या ठिकाणी तक्रार महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये, मग ते भ्रष्टाचाराची प्रकरणं असेल, टेंडरच्या संदर्भातली प्रकरणं असेल किंवा का अनियमितता असेल, या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये नगरपालिकेमध्ये तक्रारी करत असतात. आता त्या दिवशी या मला वाटतं आदरणीय गणेश नाईक साहेब मंत्री महोदय ठाण्यामध्ये जनता दरबार घेतला. अरे तुम्ही पालकमंत्री आहे ना, तुम्ही घ्या ना जनता दरबार, लोकांच्या समस्या सोडवा ना. आज ते कुठला कोणतरी मंत्री येऊन या ठाणे शहरामध्ये जर ह्या काय लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत त्याचं स्वागत झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने म्हणजे स्वतः काम करायचं नाही, दुसऱ्याला काम करून द्यायचं नाही, आणि अशा पद्धतीने या ठाणे महापालिकेची वाटोळं या लोकांनी केलेलं आहे. आणि मी खास करून या संदर्भामध्ये मध्यंतरी एक बातमीसुद्धा आली होती की या महानगरपालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त व्हायचं असेल तर 25 लाख रुपये तुम्ही द्या. अरे काय चाललंय महापालिकेमध्ये? हा, त्या महापालिकेमध्ये त्या आयुक्तांना काम करून दिलं जात नाही, अधिकाऱ्यांना काम करून दिलं जात नाही. सकाळी महापालिका उघडायला सुद्धा हे लोक जात असतात. हा, आज प्रत्येक टेंडर आता पैसे नाहीत म्हणून आता तिकडे फिरकत नाहीत, परंतु आज कित्येक ठिकाणी आज महानगरपालिकेच्या अधिकारी कित्येक अधिकारी सोडून गेलेले आहेत कंटाळून. या ठिकाणी आयुक्त सुद्धा बिचारे कंटाळलेले आहेत. अशा पद्धतीने मला वाटतं मध्यंतरी जो प्रारूप विकास आराखडा 1999 साली प्रारूप विकास आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला होता. आज जवळजवळ 26 वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि या 26 वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं असेल प्रत्येक 5 ते 10 वर्षांनी या ठाणे शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सुधारणा करण्यासाठी या डेव्हलपमेंट प्लॅनचा आधार आपण घेत असतो. परंतु आज 26 वर्ष होऊनसुद्धा जे जे काय त्यावेळेला 99 साली काय काय रिझर्वेशन आपण ठेवले होते, या ठाणे शहरामध्ये पार्किंग एवढे असले पाहिजेत, या ठाणे शहरामध्ये मैदानं एवढी विकसित केली गेली पाहिजेत, या ठिकाणी MSCBचं सबस्टेशनसाठी जागा ठेवल्या होत्या, त्या ठिकाणी पाण्याचे जे जलकुंभ आहेत ते त्या ठिकाणी उभे राहिले गेले पाहिजेत. अशा पद्धतीने ठाणे शहराच्या नियोजनासाठी शाळा आहेत. आज कित्येक मराठी शाळा बंद झालेल्या आहेत. मराठी भाषा दिन होता त्या दिवशी, आज कित्येक मराठी शाळा बंद केलेल्या आहेत. आज त्यांची कुठल्या महानगरपालिकेच्या ह्याच्या बाबतीमध्ये बिलकुल त्यांचं लक्ष नाही. आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही बघितलं असेल हा विकास आराखडा, कित्येक लोकांची घरदारं या ठिकाणी विकास आराखडा विधानसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्येच हा विकास आराखडा कोणाला विश्वासात न घेता, कोणाच्या हरकती हे न करता या ठिकाणी तो विकास आराखडा मंजूर केलेला आहे. तर या संदर्भामध्ये मला असं वाटतं की आज ज्या ज्या काही त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की ठाणे शहरांना तर जिवंतपणी हे लोक काही करू शकत नाहीत, परंतु ठाणे महापालिकेने ठराव करून त्या ठिकाणी आपल्या जी स्मशानभूमी आहे या धन विधीसाठी अंत्यसंस्कार करण्यासाठी त्या ठिकाणी 5 कोटीची त्या ठिकाणी 2 कोटीची तरतूद केली होती. परंतु आज तागायत हे 2 कोटीची कुठेही त्या ठिकाणी त्या लोकांनी हे केलेलं नाहीत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं नाही. अरे तुम्हाला काय तुमच्या जनतेच्या पैशातूनच या सुविधा तुम्हाला द्यायच्या आहेत, बजेटरी प्रोव्हिजन केलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या त्या नागरिकांना त्या अंत्यविधीसाठी जे काही त्याला मोफत तुम्ही देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्या संदर्भामध्ये तरतूद केलेली असताना सुद्धा तुम्ही जर देत नसेल तर मला वाटतं तुम्हाला कोणी माफ करणार नाही. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी कशा पद्धतीने या महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये हे केलेलं आहे. साधं आमचं त्या दिवशी महाशिवरात्रीला मी कोपनेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो. हे ठाणे जिल्ह्याचं दैवत असलेलं पुरातन काळाचं मंदिर आहे आणि तुम्ही त्या बघितलं असेल मंदिराचं काम 3 ते 4 वर्षापूर्वी सुरू झालं होतं. ते काम थांबवलं की आम्ही करतो म्हणून. आज तागायत त्या ठिकाणी ट्रस्टी आम्हाला सांगत होते, आज तागायत ते काम सुरू केलेलं नाही. अरे तुम्ही देवाला सोडत नाही, तुम्ही लोकांना सोडत नाही, नागरिकांना सोडत नाही, हां, ज्यांनी तुम्हाला एवढं मोठं केलं त्यांना तुम्ही सोडत नाही. अरे तुम्हाला परमेश्वर सुद्धा माफ करणार नाही. मला वाटतं आज तुम्ही बघितलं असेल आज मुख्यमंत्री या ठिकाणी ठाण्यात आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहराच्या कारभाराच्या संदर्भामध्ये लक्ष घालावं आणि त्या ठिकाणी चांगला अधिकारी या ठिकाणी पाठवावा. आज प्रशासनिक राजवट आहे, परंतु त्या प्रशासनाला दमदाटी करून त्या ठिकाणी टेंडर काढायचं, खोटी बिलं काढायची. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अडीच वर्षामध्ये या ठाणे महापालिकेमध्ये शासनामार्फत जे जे काय पैसे आले त्याचं सबंध ऑडिट झालं पाहिजे, ती कामं झालीत की नाही हे बघितलं पाहिजे, गेलं पाहिजे. अशा सर्व कामाची चौकशी या ठिकाणी लावावी अशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो. आणि मला असं वाटतं त्यांनी या संबंध ठाणे महापालिकेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या केलेल्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांचं चांगलं काम या ठिकाणी चालू आहे. मी त्यांना विनंती करेन की या ठिकाणी आपल्याकडे लोक आशेने बघतायत आणि तुम्ही ह्या संबंध महानगरपालिकेवरती चांगला एक IAS अधिकारी या ठिकाणी नेमावा जो तुमच्या आधिपत्याखाली असेल आणि हे सर्व चाललेलं जे काय अनधिकृत बांधकामं असतील, अनधिकृत जी लुटालूट चालू आहे या जनतेच्या पैशाची, या संदर्भामध्ये त्यांनी तातडीने त्यामध्ये पाऊल उचलून या ठिकाणी त्याची चौकशी लावून जे जे कोण याच्यामध्ये असतील, मग कोणी उद्या असू द्या, मंत्री असू द्या किंवा कोणी असू द्या, त्यांची चौकशी या ठिकाणी करून या ठाणेकर जनतेला त्या ठिकाणी न्याय देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.